कणकवली पंचायत समितीने मागील पंचवीस वर्षात गाव हा विकासाचा केंद्रबिंदू मानून काम केले. मागील पंचवीस वर्षात मी कणकवली मतदारसंघाचा आमदार होतो. कणकवली पंचायत समितीने घेतलेली भरारी कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार खासदार तथा माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी कणकवली पंचायत समितीच्या रौप्य महोत्सवी सोहळ्याच्या उद्घाटन प्रसंगी काढले. कणकवली पंचायत समिती एकोणीसशे ब्याण्णव साली अस्तित्वात आली. त्यानिमित्ताने कणकवली पंचायत समितीचा रौप्य महोत्सव भगवती मंगल कार्यालयात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार तथा माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यमान लोकप्रतिनिधींसह मागील पंचवीस वर्षातील सभापती, उपसभापती, पंचायत समिती सदस्य, प्रशासकीय अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार नितेश राणे, जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे, जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी के मंजुलक्ष्मी, कणकवली पंचायत समिती सभापती भाग्यलक्ष्मी साटम व अन्य मान्यवर उपस्थित होते.
स्थानिक स्वराज्य संस्था कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी निर्माण केली. मंत्रालयात एखादा आदेश निघाला, एखादं एखादी योजना तयार झाली, ती सर्वसामान्य माणसापर्यंत, गावापर्यंत पोहोचली पाहिजे. या स्तुत्य हेतूने यशवंतराव चव्हाण साहेबांनी स्थानिक स्वराज्य संस्था स्थापन केली. तुमच्या या कणकवलीच्या पंचायत समितीला पंचवीस वर्ष होतात. एकोणीसशे ब्याण्णव साली सुरू झाली ही पंचायत समिती आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये कणकवली तालुक्याची पंचायत समिती अतिशय चांगल्या रीतीने शेतकऱ्यांची कामं, नागरिकांची कामं, ग्रामस्थांची कामं, गाव हे विकास केंद्र मानून अतिशय प्रामाणिकपणे काम करताना मी जवळून पाहिलेलं आहे. तुम तुम्हाला रौप्य महोत्सव पंचायत समितीचा आज साजरा होता असताना या पंचवीस वर्षात मीच इथला स्थानिक आमदार होतो बरेच वर्ष आणि मी जवळून पाहिलं आहे पंचायत समितीचा येणारा प्रत्येक सभापती, उपसभापती, सदस्य आपल्या तालुक्याचा विकास कसा होईल यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहेत, प्रामाणिकपणे प्रयत्न केले आहेत. मग ते शेतीसंबंधी असो, शिक्षणासंबंधी असो, आरोग्यसंबंधी असो, सर्वच विधायक सामाजिक विकासात्मक कामं अतिशय प्रामाणिकपणे केलेली आहेत. भाग्यलक्ष्मी साटम सध्याच्या सभापती आहेत. गेले अनेक वर्ष ते सामाजिक आणि लोक सामाजिक क्षेत्रात तसेच लोकप्रतिनिधीमधून काम करतायत, अनुभवी आहेत. त्यांनी चालवलेलं विधायक आणि सामाजिक काम या सभापती म्हणून अतिशय उत्तम आहे, चांगलं आहे. मी तुमच्या सर्वांचं पंचायत समितीचे सभापतीपासून सर्व सदस्य आणि कर्म अधिकारी आणि कर्मचारी यांचं अभिनंदन करतो.
आर्थिक केंद्रीकरणाकडून विकेंद्रीकरण हा पंचायत राज व्यवस्थेचा गाभा आहे. खेड्यांच्या विकासामध्ये गाव आणि जिल्हा परिषद यांच्यातील पंचायत समिती हा दुवा असते. मागील पंचवीस वर्षातील कणकवली पंचायत समितीची वाटचाल नक्कीच गौरवशाली आहे, परंतु पुढील पंचवीस वर्षात यशाचा आलेख उंचावत ठेवणे गरजेचे आहे, असे सांगतानाच पंचायत समिती सदस्याला वार्षिक केवळ पन्नास हजार विकास निधी देऊन त्यांची राज्य सरकार चेष्टा करत असल्याची टीका आमदार नितेश राणे यांनी केली.
किंवा आर्थिक उलाढाल कमी असणं हे कुठे ना कुठेतरी लोकशाहीच्या या ढाच्याला घातक होत आहे का, याही बद्दल मला वाटतं ह्या प्रसंगी आपण विचार केला पाहिजे. गेली पंचवीस वर्ष चालवत असताना जे जे सभापती, उपसभापती आणि जे जे प्रशासकीय वर्ग होती होते त्यांच्यासमोर हे सगळे आव्हान नव्हते. पण पंचवीस वर्षाच्या रौप्य महोत्सव कार्यक्रमाच्या निमित्ताने अगर मान्यवर पंचायत समितीला किती अधिकार राहिले, पंचायत समितीचे सदस्य आपली तुलना अगर पोस्टमॅन बरोबर करत असतील तर आपली वाटचाल कुठल्या दिशेने चालली आहे याही बद्दल आपल्या सर्वजणांनी आपण विचार केला पाहिजे. खरं म्हटलं तर हे कुतूहल करण्याचं किंवा हसण्याचा हा कुठलाच विषय नाही असं मला प्रामाणिकपणे दिसतं. कारण का लोकशाहीचा जो काय ढाचा आहे, जे काही सत्ता केंद्र आहे त्याला आमच्यासारख्या सगळ्याच रोज लोकप्रतिनिधी असतील किंवा राज्य सरकार किंवा केंद्र सरकार असतील, अरे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाला अगर मानत असलो, सत्तेच्या विकेंद्रीकरणाला अगर आपण महत्व देत असलो तर त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आपण ताकद कसं देता येईल, सक्षम कसं करता येईल ह्या बाबतीमध्ये आपले प्रयत्न असले पाहिजे आणि त्या दिशेने आपली वाटचाल असली पाहिजे. अगर आपण विरुद्ध दिशेने अगर चालत असलो, विकेंद्रीकरणाकडून अगर केंद्रीकरणाकडे अगर आपण वाटचाल करण्याचे अगर आपले विचार किंवा हालचाली असतील तर एकंदरीत आपण लोकशाहीबद्दल तरी प्रश्नचिन्ह विचार प्रश्नचिन्ह घालत नाही आहे ना, हाही प्रश्न माझ्यासारख्या एका नागरिकाला मनामध्ये येतो. ह्या वर्षाच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये अतिशय एक धोकादायक बिल राज्य सरकारच्या माध्यमातून मांडण्यात आलं. नशिबाने मीही तेव्हा विधिमंडळामध्ये बसलो होतो. मी आश्चर्य पद्धतीने मंत्री महोदयांची जेव्हा बिलच्या मांडणी जेव्हा मंत्री महोदय करत होते ते जे जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ज्या सक्षम पद्धतीने लोकांमध्ये आपला विश्वास संपन्न केला, विश्वास मिळवला, वेगवेगळ्या योजना असतील आणि वेगवेगळे नेतृत्व या पंचायत समितीच्या निमित्ताने कणकवली आणि जिल्ह्यामध्ये घडत गेले. आज पंचवीस वर्ष साजरा करत असताना आज पंचायत समिती स्थापनेपासून ते आत्तापर्यंत कणकवलीच्या जनतेने सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वावर नेहमी विश्वास ठेवून ही कण कणकवली पंचायत समिती त्यांच्या हातात आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या हातात दिलेली आहे. खरं म्हटलं तर आज या पंचवीस वर्ष साजरा करत असताना सन्मान्य राणे साहेबांचं दूरदृष्टी असलेलं नेतृत्व ह्यालाही खरं म्हटलं तर आपण ह्यालाही दाद दिली पाहिजे आणि ह्यालाही आपण धन्यवाद दिलं पाहिजे. सतत लोकांमध्ये विश्वास संपन्न करणं, लोकांमध्ये जेव्हा पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण मतदारांसमोर जातो, मतदारांशी चर्चा करतो, तेव्हा स्थापनेपासून ते आतापर्यंत कणकवलीच्या जनतेला सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाशिवाय दुसरा पर्याय न भेटणं हेही मला वाटतं कणकवली पंचायत समितीची खासियत आहे असं मला वाटतं. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहत असताना गेली पंचवीस वर्ष ज्या परिस्थितीमध्ये, ज्या राजका राजकीय वातावरणामध्ये आणि शासकीय योजनांच्या हाता शासकीय योजनांना हाताशी धरून आमची पंचायत समितीने ज्या पद्धतीने काम केलेलं आहे ते खरं म्हटलं तर अतिशय कौतुकास्पद आहे. आत्ताही जेव्हा ह्या वर्षीच्या निवडणुकीच्या नंतर ते आत्तापर्यंत साटम मॅडमच्या आणि यांच्या सगळ्यांच्या सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या पंचायत समितीने ज्या पद्धतीने वेगवेगळे उप उपक्रम इथे सुरू केले, ज्या पद्धतीने लोकांचा विश्वास संपन्न करणं, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम आमची कणकवली पंचायत समिती अतिशय सक्षम पद्धतीने करत आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार. आठवडा बाजाराची जी ही संकल्पना जी आमच्या कणकव कणकवली समी पंचायत समितीने सुरू केली आणि त्याच्या अनुकरण अन्य जिल्ह्याच्या तालुक्याला करायला लागलं, मला वाटतं ह्याच्यातच आमच्या कणकवली पंचायत समितीचा विजय आहे.